पिकासह शेतातली मातीही वाहून गेली. मांजरा, तेरणा, रेणा, मन्याड, तिरु या नद्या आजही दुथडी भरून वाहत आहेत. तर तिरु नदीच्या काठावर असणाऱ्या जळकोट तालुक्यातील तिरुका गावच्या शिवारातील शेकडो हेक्टर शेती पुराच्या पाण्यामुळे वाहून गेली. पुरामुळे शेती पिकासह मातीही वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांनी आता भरीव मदतीची अपेक्षा व्यक्त केली. थेट या नुकसानग्रस्त भागात पोहोचलेत आमचे प्रतिनिधी संदीप भोसले.
लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय आणि आता पूर जरी ओसरला असला तरी पुराची भयावह परिस्थिती समोर आली. ही परिस्थिती आहे जळकोट तालुक्यातल्या तिरुका गावातली. तिरू नदीला आलेल्या पुरामुळं उभं पीक पाण्यात वाहून गेलंय. पिकाबरोबर शेतातली संपूर्ण माती देखील आता वाहून गेली आहे. शेतात फक्त आता खडक शिल्लक राहिला. हातातोंडाशी आलेला घास संपूर्ण पाण्यात गेलाय. त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांचा आर्थिक कणा कोलमडलाय आणि त्यामुळे शेतकरी कुठेतरी आता भरीव मदतीची अपेक्षा करतो. ही परिस्थिती आहे इथल्या भागातली. होत्याचं नव्हतं झालंय. सारा संसार, अनेकांचा संसार रस्त्यावर आलाय. तो उभं पीक चिखलात आहे. शेतकऱ्यांची आहे, हातातोंडाशी आलेला घास पाण्यात गेलाय. काय आता सगळं गेलं पाण्यात.
सगळे पाण्यात गेलं तर साहेब म्या वाहून जाईल, पण आमची लेकरं बाळ जगण्यासाठी ह्या नदीच्या किनारपट्टी इथून तिथून आहे आणि खाली आहे. ह्याचा भरपाई लाख लाख एकरी दिलं तरी भरती होणार नाही. फक्त खात बी भरण ह्याची आमची सावकारला द्यायचं आहे. ते सगळी जमीन वाहून गेल्या, खरकटून गेल्या, 1 फूट रान खरकटले खाली. तर आता जमीन वाय.
मग आता काय दिवाळी तोंडावर आले, लेकरं बाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.